नमस्कार गाईज, welcome आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता काय करते, झिपऱ्या वाळू घालते त्यांच्या झिपऱ्या सुकवते.
झिपऱ्या. तुला बी आहेत.
माझ्या झिप झिपऱ्या आहेत, झिपऱ्या आहेत, झिपऱ्या झिंजा.
तुझ्या झिंजा झिंजा.
तर गाईज ना, आज काय झालं माहिती तुम्हाला? कालचा ब्लॉग बघितला तुम्हाला कळालं असेल की आम्ही इंटरव्ह्यूला जात होतो. तर काल तिचा इंटरव्ह्यू दिला आणि ती पास झाली आणि आज जाते जॉबला, डायरेक्ट जॉबला जाते गाईज.
पास झाली माझी परीक्षा.
बिचारीला लागला जॉब तुमच्या आशीर्वादाने.
माझं डोकं दुखायलंय, डोकं. माझं डोकं दुखायलंय सकाळीपासून एवढं फास्ट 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 काम करून. सहा वाजता
सकाळपासून चल लवकर उरक उरक, मला जायचंय मला जायचंय, हे ते वा, वा, वा. इतकी घाई घाई इतकी घाई ना, थोडी पण रिलॅक्स नाही, चिल नाही. एवढं गडबड करते, एवढं हे करते, मग थोडं लवकर उठायचं, सगळ्या गोष्टी लवकर आवरायच्या.
मला काम आहे बाबा, तुला काय? हा, मी उद्यापासून पाच वाजता उठणार आहे.
आता आता आम्हाला थोडासा स्वयंपाक बनवायचा आहे, थोडासा जेवायचा आहे, नंतर मग मी जाईल जॉबला. मला आज सुट्टी आहे, मी जाणार हो.
ऍक्च्युली आज आम्हाला बाहेर जायचं होतं.
ऍक्च्युअली माहिती का, अं, काल इंटरव्ह्यू जायच्या आधी आमचा एक प्लॅन होता की मला पण आज सुट्टी आहे, मग आपण जाऊयात बोरिवलीला, जे नॅशनल पार्क आहे ना खूप मोठा, तिकडे बोरिवलीला नॅशनल पार्क नॅशनल पार्कमध्ये जायचं होतं आणि ब्लॉग व्हिडिओज खूप काही बनवायचे होते. पण नंतर त्या लोकांनी आजच बोलवून दिलं, मग आमचा प्लॅन कॅन्सल झाला.
मी उद्या जाणार होते, पण ते बॅड इम्प्रेशन पडतं म्हणून मी आजच चालले.
हा, ते दीदी बोलली होती की उद्या उद्या नाही येणं होतं, परवापासून जॉईन करते. मग मग नंतर असं वाटतं की त्या लोकांना असं वाटेल की खूप ॲटिट्यूड आहे, खूप इगो आहे. मग एक ना एक आपल्या जागेवर कोण दुसरं आलं तर मग आपला जॉब चालू चालू जाईल. मग त्याच्याऐवजी म्हटलं जा, आज आपला प्लॅन कॅन्सल करू आणि नंतर कधीतरी जाऊयात आपण.
आज हा काय करतो काय माहिती. तुझा काय प्लॅन आहे आज?
मग आज बाहेर राहते ती, अं, थोडं मेकअपचं काम आहे क्लायंटचं, मग तिकडं ते थोडं त्यांना भेटून मीटिंग करून यायचं आहे.
आणि आणखीन
आणखीन तिकडे मुलुंडला पण जायचं, ती साडी वगैरे द्यायला.
आणखीन
आणखीन दिवसभर झोपायचं आहे.
तुला माईकची चिप पण आणायची आहे.
हो, माईक तुटलाय आमचा, माईक आणायचा आहे आम्हाला.
मला एक चप्पल घेऊन ये आणि एक टॉप आणि एक पॅन्ट या, आणि स्वयंपाक पण करून ठेवू.
हो, तुझा चप्पल का बस. ओ ओ स्वयंपाक बाई गाईज लई काम सांगतात मला आमच्या सासूबाई.
एवढंच काम आहे तुला बरं का आज.
आत्याबाई, मला लई काम आहे आज आत्याबाई.
येऊ तुला एवढं काम आहे. मी याच्यात जर एवढं काम नसेल झालं तर मग तुला जायचं तुझ्या माहेराला.
हो आत्याबाई. वहिनी साई पण येणार आहे, त्यांच्यासाठी काय बनवू? दगडाची आमटी बनवू का?
खिचडी बनव,
गाईज आपण भेटूयात.
आंघोळ कर जा आधी. काहीच वैभव गेलाय आंघोळ करा. बाथरूम लाव ना पोरा,
काय?
दरवाजा न लावता आंघोळ नको करू, वरडू नको. गाईच मी घेते जेवायला. आज मी एकटीच जेवणार आहे, आज वैभव सोबत नाही जेवणार, कारण मला खूपच असं नाही का ऑकवर्ड वाटते, कशामुळे काय माहिती. जॉब करायची साधी गोष्ट नाही रे बाबा. जेवायला बनवले आज गवारीच्या शेंगाची भाजी, चपाती, पोहे पण आहेत, पण मी पोहे नाही खाणार, आता मी डायरेक्ट जेवण करणार आहे. आणि बाबा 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 जॉब म्हणलं ना एवढं पळावं लागतं सिरियसली गाईज, सिरियसली. आणि ते टेन्शन येतं, आणि पहिला दिवस आहे, तिथं ट्रेनिंग कशी होणार, काय शिकवणार, काय माहीत काय माहीत काय माहीत, मला काहीच माहीत नाही. मी मस्त जेवण करते.
जेवायची पण इच्छा नसते माहिती आपल्याला. जेव्हा भूक लागते ना तेव्हा असं एकदम असं वाटतं कधी जेवल कधी जेवल कधी जेवल, पण जेव्हा जेवायला घेतो ना तेव्हा काहीच जेवण जात नाही. माझं आज तसंच झालंय, मला जेवण नाही जाणार. मी भाजी तरी तुळशी घेतली आणि एक चपाती, एवढंच खाणार आहे मी आज. चला मी वैभवला दाखवते नंतर आंघोळ झाल्यानंतर काळा कसा दिसतोय बघू.
काय आता मी ना आंघोळ केलेली आहे, माझी आंघोळ झालेली आहे. मी किती सुंदर सुंदर दिसत आहे ना, सुंदर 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 सुंदर. आणि ही जेवत आहे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला मी. बघा, ही आमची म्हैस. हा वैरण खाती म्हणजे आणि देऊ का वैरण?
तुला देऊ का रे?
खा खा, पुन्हा रवण पण करायचं आहे. <laughs> खा खा बिचारी, जॉबला जायचंय.
चुप.
तू कसं वाटत आहे तुला पहिला दिवस आहे आज जॉबचा? कसं वाटतंय? कसं वाटतंय?
तुला काय करायचं? तुला काय करायचंय?
तुझ्या बापाचं बापाच कर.
बाबाचं बाबाचं.
लहानपणी म्हणजे लहानपणी नाही, लहान मुलांना असं बोलायचं तुझ्या बापाचं बापाचं, तो पण म्हणायचा तुझ्याच बापाचं, तुझ्याच आईचं, तुझ्याच बापाचं. म्हणजे त्याचा मिनिंग काय आम्हाला आणि माहित नाही, बट आम्ही नुसतं म्हणायचो. आम्ही नाही म्हणजे मोठी मोठी माणसं म्हणायची तुझ्या बापाचं बापाचं. मंडळी, आमचा मूड ऑफ झालेला आहे, दीदीचा पण मूड ऑफ झालेला आहे. तुला साफ करायला लावणार.
माझ्या तोंडात घालतो का?
पोहे बघ हे. तर गाईज आमचा मूड ऑफ झालेला आहे, कशामुळे माहिती का? हिला जॉब लागलाय म्हणून. नाही ओय!
ग्लास मध्ये पाणी होतं, मला वाटलं ग्लास मध्ये पाणीच नाही ना.
पागल आहेस का ग? पुस खालचं, बघ खाली पाय घसरून तिथे पुस तिथं आहे, पुस ती.
तू हे कर ना, तू फरशी पुसून घेणार नाहीस ना का?
अह अह नाही, मी नाही घेणार आज. तिथे पाणी होईल सगळीकडे, पुस आधी आधी अह आधी पुस.
फरशी पुसून घेणारच नाही तू. हे बघ, तू कामाली बाई आहे.
हम्म. तर गाईज ना आज ना आमचा मूड कशामुळे ऑफ झाला, कारण आम्हाला जायचं होतं
ठीक आहे, फिरायला
नॅशनल पार्कमध्ये, पण हिला जॉबला चालली. मी पण जाऊ शकतो एकटा, पण एकटा जाऊन काय करू तिथं?
जा ना उड्या मार.
खुदड्या.
हो माय गॉड, मला खरंच करमत नाही बिलकुल पण.
जॉबला चालली बिचारीचा पहिला दिवस आहे गाईज, बेस्ट ऑफ लक म्हणायला.
मी दीड महिना घरी होते, मी दोन महिने घरी होते, मला आज लय कसं तरी वाटायला म्हणजे मला.
घरी बसून
आणि तिथं काम करायचं मला बिलकुल नको वाटायला, मला एवढं काम करावं लागणार.
घरी बसून आराम करायची सवय लागली, झोपायची सवय लागली, आता लागा कामाला, कामाला जावा.
मला असं असं व्हायलंय धक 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 धक.
धक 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 धक्के धक्के करणे लगा, न न न न, जियरा डरने लगा.
खरंच रे, मला लय कसं तरी व्हायलंय आणि काम करायचं मला नको वाटायला.
तर गाईस
मला असं वाटतं
असं मी विचार करत होतो गुरुवारी आपण ना मठामध्ये जाऊ, ठीक आहे, अंधेरीच्या अंधेरीच्या मठामध्ये जायचं. आणि चलो आपण भेटूयात मठामध्ये मग.
ग बस, गुरुवारी काय गुरुवारी भेटणारच का?
हा उद्या भेटूयात, उद्या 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 भेटूयात, उद्या उद्या भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
येडे कर तू जरा.
तोपर्यंत आम्हाला सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक करा, आम्हाला कमेंट करा. गाईस तुम्ही कमेंट करत नाहीत बरं का, ही खूप वाईट गोष्ट आहे.
ओ
ही कमेंट करा, काही पण करा, किंवा वैभव जय हो, वैष्णवी जय हो, कमेंट करा, कमेंट.
कमेंट करा, त्या कमेंट्सवर आम्ही नेक्स्ट ब्लॉग बनवूया.
बाय.
तुमच्या सगळ्या कमेंट्स आम्ही उत्तर देणार.
हां हा आपण एक चॅलेंज करूयात. तुम्ही आम्हाला एक चॅलेंज द्या, कसलं पण अवघड चॅलेंज द्या, आम्ही ते चॅलेंज कंप्लीट करणार.
काय करायचं?
एकदम अवघड म्हणजे अवघड म्हणजे थोडंसं छान, थोडंसं गोड, थोडंसं हसी मजाक, थोडंसं फनी विचार करून काहीतरी द्या, ठीक आहे.
समुद्रात जाऊन पोहायचं.
आम्ही कंप्लीट. ही बघा मंजुलिका.
<laughs> तू केस नको मला.
चलो, बाय गाईज.